Man mandira gajar bhakticha.
नाथ बाबा मागतात, दर नार नार दर नर नार, बाबा देवा माझे मन लागो तुझे चरणी. आपण सुद्धा आजच मागू बाबाकडे एक, देवा बाबा एक करा, जाऊ दे आता वर्षभर तर आम्ही इथं येत नाही, बरोबर आहे ना? बाबा एक करा, जाता जाता आमचं मन साई इतना ध्यान देना, बरोबर एवढंच द्या, बाकी काय नाही. अजून एक सोपं बोलू, एवढंच द्या जामे कुटुंब समाय, जास्त नको, बरोबर आहे का नाही? दारात आलेला साधू उपाशी गेला नाही पाहिजे आणि आम्ही उपाशी राहायला नाही पाहिजे, एवढंच द्या, जास्त नको. मागं कमवून ठेवून भांडणं लावून जायचा धंदाच नको. किती किती श्रीमंती लोकांकड, किती किती. रावणाकडे किती होती माहिती? 1 लाख पोरं, 1.25 लाख नातू आणि 80,000 बायका. रावण उद्या पाहिजे होता, बिनविरोध आला असता, त्याला कुठंच कोणत्याच मतदान केंद्रावर माणूस उभा करायची गरज नव्हती. पण त्याला 1 लाख पोरं, 1.25 लाख नातून 80,000 बायका, मग त्याला सासरे तेवढे, सासा तेवढ्या, मेहुण्या किती किती, उगा गणित लावा बसल्या बसल्या तुम्ही, किती मतदान असेल त्याचं. होय, विक्रमी मताने विजय झाला असता त्याचा. विक्रम, त्याला कुठं सभा घ्यायची गरज नव्हती. काय गरज आहे त्याला कुठं, काहीच कुठाने करायची गरज नव्हती. 80,000 बायका, त्याला राशनची साखर किती भेटत असेल बघा बरं तुम्ही. आपण एवढा रावण श्रीमंत. पण सांगू केवढा बी असू द्या, अरे आएगा सो जाएगा राजा रंक फकीर. किती बी मोठा माणूस असला तरी त्याला जावं लागलं. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी,
सांगते कवडी गेली नाही, सांगते कवडी गेली नाही, सांगते कवडी गेली नाही, सांगते कवडी गेली नाही.
एक कवडी सोबत गेली नाही राव. तुमचे 2 बैल 2 मशीन, एक फ्लॅट कुठं जायचं आहे? म्हणजे बैल म्हशी गावाकडं फ्लॅट इकडं, म्हणून म्हणलं, बाकी काय नाही. हा दुसरं काय काय येणार आहे आपल्यासोबत? एक बायको ती बी चिपड्या डोळ्याची, काय आपल्या संग येणार आहे? हा 80,000 होते बाबाला, 80,000. हा 80,000 बायका होते त्याला. हा काय धनाधन मतदानाचे पैसे घेते तर कसा देव प्रसन्न आहे सांगा बरं? कसा देव प्रसन्न आहे? काय बी आपलं विकत जाऊ नका, कोणाला बी मतदान करा. आम्हाला काय करायचं आहे? आम्हाला कोणाच्याच पक्षाच घेणं देणं नाही. होय, आपल्याला काय करायचं, बरोबर आहे का नाही? पण पैसे घेत जाऊ नका, लाचार होत जाऊ नका. किती घ्या, घेऊन घेऊन लाख रुपये घेत जा एका मताचे तर घ्या. <laughs> आपले म्हणजे 300. चांगले चांगले श्रीमंत, चांगले श्रीमंत माणसं ज्याला लाख रुपये पगार आहे ते सुद्धा म्हणते नियोजन कुणाकडे, नियोजन नियोजन कुणाकडे? नाही म्हणलं आपले 15 माणसं आहेत बरं का, ध्यान राहू द्या. किती बेकार आहे हो, किती बेकार आहे सांगा बरं. वाईट वाटतं का नाही? कुणाला बी मतदान करा, काही घेणं देणं नाही, पण पैसे घे जाऊ नका. <laughs> एक जण त्या मतदान केंद्रात गेलं आणि ते डबकं नसतं का मतदान करायचं, उभा राहिलं नुसतं. ते अधिकारी, मतदान अधिकारी मला काय झालं? <laughs> म्हणला रात्री कुणी पाडली ध्यानातच नाही. <laughs> काय करावा, का हाणून घ्यावा असल्याच्या पुढं, का काय करा सांगा बरं? हा इथून तिथून सगळे सारखेच हो महाराज. काय हा काय सोबत येणार नाही आपलं, काय सोबत येणार सांगा? गपचीप गुन्ह्या गोविंदाना आण. हे बघा, एक वाक्य लिहून ठेवा, एकूण एका माईच्या लेकरासारखी राहिले पाहिजे संप्रदायात लोक सगळे, एका माईच्या लेकरासारखे. संप्रदायाचं वाटोळ दोन गोष्टीमुळे जास्त झाले. पहिली गोष्ट, संप्रदायात हेवे देवे जास्त वाढले. हे ना त्याला नाव उठू, ते ना त्याला नाव उठू, हे असलाच आहे ते तसलाच आहे. आपण आव गोड म्हणलं पाहिजे. एखादा पकवाज भेटला, वा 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 महाराज, सोनन महाराज, abhang महाराज, किती दिवस झाले भेट नाही, बरं झालं. तर मग तुमचा एखादा आता किती त्यांनी किती नम्रपणा, काय नाव त्यांचं? गोविंद महाराज, किती नम्र महाराज, बसा बसा, वाजवा गोविंद महाराज, वाजवा वाजवा.
गोविंद महाराज.
नाही नाही तुम्हीच वाजवा, अहो वाजवा मोठे तुम्ही, वाजवा वाजवा. बरं दोघाला बरं वाटतं का नाही? बरोबर आहे का नाही? एखादा गायक भेटला, महाराज तुम्ही चाल म्हणा, हां तुम्ही म्हणा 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 म्हणा, तुम्ही म्हणा, बाबा किती दिवसांनी भेट झाली देवासारखे, ऐकू द्या आम्हाला, त्यांनाही बरं ना आपल्यालाही बरं. एखादा कीर्तनकार भेटला, बाबा बाबा आधी माहीत असतं तर तुम्हालाच कीर्तन नका करू देऊ, पण मना हरकत नाही. कुणीच करू देत नसते कुणाला, होय कोणी कुणाला कीर्तन करू देत असते का? पण कराय अहो आधी भेटायचं ना, फेटा बांधायच्या आधी तुम्हालाच कीर्तन, माझे लई कीर्तन झाली तिथं करा, गोड वाटतं हो महाराज, बरोबर आहे का ना? एखाद्या पकवाजा भेटला ना, आपण म्हणू ते लयच पकवाजा भारी वाजिते, <laughs> त्याला लावा येत नाही.
आपण म्हणलं ते गायक लय भारी, <laughs> त्याला स्वर कळत नाही. आपण म्हणलं ते महाराजांनी काय कीर्तन केलं, <laughs> त्याला विषय कळत नाही. मग तुला काय कळतंय सांग, आम्ही सगळेजण नाथ महाराजाच्या धरणात उडी हाणतो जाऊन तिकडे. हा नाही, कुणाला बी वाईटच म्हणावं का सांगा बरं महाराज? हा कुणाला बी वाईट. पहिली गोष्ट हेवे देवे जास्त वाढले. हा हेवे देवे. आणि दुसरी गोष्ट अजून एक सांगू, परमार्थात दलाल लय झाले. दलाल हा सप्तेच गुत्ते घ्यायलेत आता, अवघड झाले महाराज, बरोबर आहे का नाही? अरे गुत्ते घ्यायला दुसरी जागा आहे रे, हे नसतं इथं, बरोबर आहे का नाही महाराज? हा नाही, नियोजन करू द्या, हे करू द्या. महाराज बी मीच आणतो, गायक बी मीच आणतो, मंडप बी मीच आणतो, मग ऐकायला बी तूच आणतो म्हणजे चल. हा कसलं असलं असतं का कुठं सांगा बरं? आणि अजून एक गोष्ट आहे का, तिसरी गोष्ट, परमार्थात जातीवाद जास्त वाढला म्हणून परमार्थाचं वाटोळ झालं. हे त्या जातीचं आहे, ते त्या जातीचं आहे. तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य.
याता याती धर्म नाही विष्णुदासा, याता याती धर्म नाही विष्णुदासा, याता याती धर्म नाही विष्णुदासा,
विष्णुदासा
धर्म नाही विष्णुदास. निर्णय
निर्णय
वेद जाती, याता याती धर्म नाही विष्णुदास, याता याती धर्म नाही विष्णुदास.
याता याती धर्म नाही विष्णुदासा. काहीच नाही, हे नसतंय, तसलं जमत नसतंय संप्रदायात, असलं काही नाही, बरोबर आहे. चला पुढं. देवा आमचं मन तुझ्या पायावर लाव, त्याचं कारण आहे तुझ्या पायावर एकदा लागलं आता कुठे धावे मन, तुमचे चरण देखलिया, भाग गेला शिन गेला अवघा झाला आनंद. <laughs> मी एकदा असंच म्हणलं, भाग गेला शिन गेला नावगा झाला आनंद. भजने माग म्हणले भाग्या मेला शिम गेला, भाग्या मेला काही बी म्हणतात महाराज. मी एकदा शिवभोळा चक्रवर्ती abhang घेतला होता ह्याला आपल्या शिवरात्रीला abhang घेतला. मेला शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. भजने माग काय म्हणले माहिती का, शिवभोळा चक्रवर्ती तू ही माय मही चुलती. काही बी म्हण जाव का त्याला, कशातच काय नाही, बंधन नाही, काय नाही, काय नाही, काय नाही राहिलं, बरोबर आहे का नाही? आता लक्ष द्या, माझं मन तुझ्या पायावर लाव का. मन हे चंचल चपळ, जाता येता न लगे वेळ. एका मिनिटात मन पंढरपूरला जाऊन येतं, इथल्या नाही.
अजून एक उत्तर द्या बरं मला, पंढरपुरातल्या देवाचं दर्शन डोळे झाकून घ्यायचं का उघडे ठेवून घ्यायचं? डोळे भरोनिया पाहिन तुझे रूप, कसं आहे का असं आहे का? डोळे झाकोनिया पाहिन तुझे रूप असं आहे. मग डोळे भरोनिया. आपले लोक पंढरपूरला जातात 4-4 तास नाही, किती तास असती बारी? 13, हा मग 13-13 तास बारीला उभा राहतात, अन्न नाही पाणी नाही काय नाही. आणि देव पुढं आला तेवढ्यात ते पोलीस ढकली देत होय पुढं, आणि पुन्हा बाहेर जाऊन म्हणतात मला तर दिसलाच नाही. आता डोळे झाकले दिसन होय देव, डोळे उघडे ठेवून दर्शन घेत जाओ देवाचं, बरोबर. आळंदीला गेलात ना ज्ञानोबरायच्या दर्शनाला, तिथं गेलात ना, इंद्रायणी काठी देवाची आळंदी, इंद्रायणी काठी लागली समाधी, लागली समाधी ज्ञान इंद्रायणी का. आळंदीला गेलात ना माऊलीच्या दर्शन, कुठं हे बघा, कुठे बी जा, बालाजीला जातात लोक, जाऊ जाऊ नका असं आमचं म्हणणं नाही, बालाजीला जा कुठे बी जा, पण महाराज वाक्य सांगू, सोन्या नाण्यानं सजतो मोठ्यांचा बालाजी. कशानं? सोन्या, सोनं ना, बरोबर आहे का नाही? तिथं सोनं नाणं बरोबर आहे का नाही? काही नाही दिलं तर केस होय ना द्या, हा बरोबर आहे. चप्प्या तिकडे जा, बाया बी चप्प्या करतात, बाया बी, बाई का गडी ओळखू बी येत नाही, ते टकली सगळे, बरोबर आहे. जाऊ नाही, मी बी जातो वर्षातून एकदा, मी बी जातो, जाऊ नाही. आरा ते चांगलं, दैवत चांगलं, बरोबर, पण नीट आहे का? सोन्या नाण्यानं सजतो मोठ्यांचा बालाजी, हरिबियाला फुलानं होतो आमुचा विठोबा राजी. देवाला आमच्या बेलफुल दिलं की खुश, आणि पायाला दर्शन, आणि तिकडं 50 फुटावर, बरोबर आहे. आता लक्ष, इकडे लक्ष द्या, आता लक्ष द्या. पंढरपूरला जा तर आळंदीला जा, आळंदीला माऊलीच्या दर्शनाला जरी गेला, देव बी गेलता अलंकापुरासी पांडुरंग,
अलंकापुरीस पांडुरंग गे, अलंकापुरीस पांडुरंग
अलंकापुरी बस. जगाचा मालक सुद्धा गेलता का नाही महाराज? समाधिस्थ केले ज्ञान देवे, उर कोणी सोहळा संगे संत मेळा, विठोबा राहिला आळंदीस, उर कोणी सोहळा संगे संत मेळा. देव सुद्धा गेलता. जात जा आळंदीला. यात्रे अलंकापुरा येती ते आवडती विठ्ठला. देवाला आवडते. आता कार्तिकी सोहळा आलाय माऊलीचा, बरोबर? ऐका, माझं मन तुझ्या पायावर लाव, एकदा तुझ्या पायावर लागलं की दुसरीकडे जाणार नाही. आणि अजून एक मागणं आहे, संसार व्यसनी पडू नेदी. त्याच्यापेक्षा बेकार व्यसन दुसरं कोणतंच नाही. संसार एक व्यसन आहे. हा बघा तुम्ही, एकदा लागलं माणसं आधीच म्हणतात हो लय बेकार असते महाराज, बाबा बाबा लग्नाच्या आधीची हिरवळ, बाबा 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 ती हिरवळ लय भारी असती बाबा बाबा, ते एकूण मेकाकडे बघून हसणं, बाबा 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 ते विचारूच नका. सकाळी लवकर उठणं, सगळ्याच्या आधी काम उरकीणं, फक्त लोकाला दाखवून द्यायचं आम्ही बी संसार करू शकतो. पण दोनच वर्षे, 2 वर्षे नवऱ्यानं बोलायचं आणि बायकोनं म्हणावं तसं ऐकायचं. पुन्हा 2 वर्षे बायकोनं बोलायचं नवऱ्यानं ऐकायचं. राहिलेले सगळे वर्षे दोघांनी बोलायचं आणि कॉलनीनं ऐकायचं. मला माहीत नव्हतं असलायस म्हणून. बरोबर.
मन मंदिरा गजर भक्तीचा.